नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज काल झाली महाशिवरात्र आणि आजसुद्धा कार्यक्रम आहे. तर आज आहे कीर्तन. तर आम्ही जाणार आहे कीर्तनाला, तेच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
झालं, संतही भरपूर झाले, ऐकणारेही भरपूर झाले, सप्तेही भरपूर झाले. ऐसी या चोराचा कैसा हा विष बाबांनी फसवला. आता पाठीमागे एक बाबा फेमस झाला होता, कोणता माहिती आहे का तुम्हाला? कोणता? स्पष्ट बोलणार तुम्हाला आता. येड्याच्या नादी लागायचं नाही, डोकं ठेवायचं माऊलीच्या पायावर ठेवायचं, डोकं ठेवायचं तुकोबारायाच्या पायावर ठेवायचं. आणि आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जर पाहिजे असेल तर ज्ञानेश्वरीच्या गाथेचं पारायण करायचं, बाकीचे उद्योग करण्याची गरजच नाही. तुम्ही काही करता प्रपंचात प्रारब्धाने दुःख आलं की लगेच बाबा, थोडं काही दुःख झालं की लगेच बाबा. बाबा मुळे काही नाही, भोगतो न घडे संचिता वाचोनी करावे ते मनी समाधान, म्हणूनी मनी मानू नये खेदूस.
विठोबा निवारे दोहीकडे मुख पसरोनी
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी कंठी धरिला कृष्ण मनी अवघा
झाला वाटू एकमेका वैष्णवनिका संगम,
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका
झाला वाटू एकमेका वैष्णवनिका संगम. म्हणे
तसेच या ठिकाणी बनसोडे बाबांचा सन्मान करण्यात जाणार आहे. या ठिकाणी आदरणीय प्रदीप प्रदीप भाऊ राजपूत तसेच राजेंद्र सिंह ललित पवार आपला देखील नम्र विनंती आहे, या ठिकाणी सन्मान करण्यासाठी उपस्थित राहायचे. एक पाचच मिनिटात महाप्रसादाला सुरुवात होणार आहे.
अगं बाय, ते गेले जाऊन.
कालच जागतिक महिला दिन झाला, त्यामुळे प्राथमिक स्वरूपामध्ये प्रथमतः आपण या ठिकाणी महिला भगिनींचा सन्मान घेणार आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई भालेकर यांचा सन्मान.
वाटलं टीव्ही. रात्री आलं तर ते पिवळ्या ड्रेस वाला तिने.
यांची बायांची मी नाही यायचं त्याच्यामध्ये ना. बघू थंड करून खा बरं का बाळा, चटका बसतो. ते नानीच्या हातात दे, नानीला फिरवायला.
दिसते नाणी हात भरवलाय.
इकडला आहे ना.
दिसल्या.
दे मी काढतो.
तू नको काढू, थांब. ते काढलंय, ते काढलंय नाणी ते इथं.